उद्यानराजे केसरी मैदानाचा गट क्रमांक अठरा सुटला आहे. गट क्रमांक अठरामध्ये आज आपला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याचा पायरा होता विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंड. आणि बघताय काय सुंदर असा स्पीड लागला आहे गाडीला. खूप सुंदर अशी गाडी पाहिली. आज गाडीवरती ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर रेठरे. मित्रांनो, मथुरच्या गाडीवरती, घरणिकीच्या राजाच्या गाडीवरती, टॉप गाड्यांवरती मित्रांनो ड्रायव्हर असतात. आणि आजसुद्धा मित्रांनो आज ड्रायव्हर होते. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. खूप चांगलं समीकरण जुळून आलं आणि चालू सीझनमध्ये मित्रांनो जो पायरा पायरा जर जुळून आला तर विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंडसुद्धा मित्रांनो टॉपमध्ये पडतो. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी जोडी पाळली नक्की सांगा. एकूण त्रेचाळीस गट आहेत. त्याच्यानंतर सेमीचा थर आपल्याला बघायला भेटेल. सेमीची संपूर्ण अपडेट व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत मी पोचवत राहील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.